माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एटीएम सेंटरमध्ये बचत खात्यावर सत्तावीस हजार पाचशे रुपये रोकड रक्कम भरणा करताना मशीनमध्ये अडकली. पंचवीस ते तीस वयोगटातील तरुणांना ती नजर चुकवून चोरून नेल्याची घटना डफरीन चौकातील S B I A T M सेंटरमध्ये घडली. या प्रकरणी करुणा महेश काशीद, वय वर्षे बेचाळीस, राहणार राणा प्रतापनगर, solapur यांनी फिर्याद नोंदवली गेली आहे. अज्ञात चोरट्यांविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी हे त्यांच्या मैत्रिणीसोबत तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता सुमारास डफरीन चौक येथील एस बी आय बँकेच्या ए टी एम सेंटरमध्ये बचत खात्यावर सत्तावीस हजार पाचशे रुपये डिपॉझिट करण्यासाठी गेले होते. पैसे भरताना रक्कम मशीनमध्येच अडकली. या दरम्यान पंचवीस ते तीस वयोगटातील एक तरुण ए टी एम सेंटरमध्ये आला. त्यांनी फिर्यादीच्या नकळत टाकलेली रक्कम चोरून नेल्याची फिर्यादीत नमूद आहे. त्या अज्ञात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.